हे बघा, आमच्या घरात असं पडलेला आहे सगळा राडा. नवीन नवीन घरी आलेलो आहे आम्ही. नवीन घरी आलो आहे आणखी सगळं हे सगळं आवरून घ्यायचं आहे बघा. किचन आहे वगैरे सगळं आहे, सगळं आवरून घ्यायचं आहे, क्लिनिंग करून घ्यायची आहे. सामान सगळं सामान सगळं शिफ्ट करायचं आहे, म्हणजे व्यवस्थित टापटीपणा लावायचा आहे. भरपूर काम आहेत. चला आता तुम्हाला हॉल दाखवते मी. हे आता आमचं देवार आहे. आता हॉल बघा, प हॉलची परिस्थिती बघा कशी आहे. चला, हे व्हिडिओ मी इथेच एंड करते. पुढं पुढं परत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.